बघा, आजच्या भागात आपण काय बघणार आहे? गुणाकार. गुणाकारामध्ये काय बघणार आहे? दोन अंकी संख्येने पाच अंकी संख्येपर्यंत संख्येला कसं गुणायचं आणि तो गुणाकार कशा पद्धतीने केला पाहिजे हे आपण आज बघणार आहोत. बघा, एक अंकी संख्येला दोन अंकी संख्येने गुणायचे आपल्याला, त्यानंतर दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने, त्यानंतर तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने, त्यानंतर चार अंकी संख्येला आणि त्यानंतर पाच अंकी संख्येला दोन अंकी संख्येने, त्यानंतर सहा अंकी संख्येला दोन अंकी, सात अंकी संख्येला, असं तुम्ही करू शकता.
दोन अंकी संख्या. दोन.
आता सगळ्यात पहिले आपल्याला गुणाकार येण्यासाठी काय आवश्यक येणं? पाढे. पाढे पाठ पाहिजे आपल्याला, बरोबर की नाही? आता सगळे पाढे आपल्याकडे पाठ करणं शक्य नाही, मग आपण कसं करायचं बघा. 1 ते 10 पर्यंत पाढे येतात बऱ्यापैकी सगळ्यांना येतात, मग त्यांचा वापर करून आपण हे मोठमोठे गुणाकार कसे करायचे ते आता आपण बघणार आहोत.
हो.
आता बघा, पहिले किती आहे? 9 गुणिले 15. याचं वाचन कसं करणार आपण?
9 गुणिले 15.
9 गुणिले 15 बरोबर किती? हे जर तुम्हाला इतरांना समजून सांगायचं असेल की 9 गुणिले 15 म्हणजे काय, की उदाहरणार्थ एका रांगेमध्ये 9 झाडं आहेत, अशा किती रांगा आहेत?
15.
15 रांगा आहेत, बरोबर. आणि मग ते सर्व मिळून किती झाडे आहेत हे काढण्यासाठी आपण कशाचा वापर करतो? कशाचा करतो?
गुणाकार.
काय करतो? गुणाकार.
गुणाकार.
म्हणजे गुणाकार हा कोणाचा मोठा भाऊ आहे?
बेरीजचा.
बेरीजचा, बरोबर की नाही? जेव्हा छोटे छोटे असतो तेव्हा आपण बेरीज करतो, पण जसं आता आपल्याला 9 किती वेळा लिहायला लागेल?
15 वेळा.
15 वेळा लिहायला लागेल. आणि मग काय करावं लागेल त्यांची बेरीज.
बेरीज.
मग याच्यात काय होईल? आपला वेळ जाईल ना, बरोबर की नाही?
वेळ.
खूप वेळ जाईल. मग तो वेळ वाचवण्यासाठी आपण काय करू शकतो? त्याचा गुणाकार करू शकतो आणि एकदम पटकन दिवशी उत्तर काढू शकतो. बघा आता काय करायचं. सगळ्यात पहिले आता आपल्याला 15चा पाढा येणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? 15चा किंवा 9चा पाढा, बरोबर. आपल्याला त्याच्यामध्ये कोणते पाढे येतात? मला वाटतं बऱ्याच जणांना 9चा पण येतो आणि 15चा पण येतो, बरोबर की नाही? आता ज्यांना येत नाही त्यांनी काय करायचं हे बघा. आता सगळ्यात पहिले आपल्याला 5चा पाढा येतो, ओके.
हो.
त्याच्यानंतर 1चा पाढा येतो, ओके. 5 आणि 1. आता सगळ्यात पहिले आपण काय करणार, या 5 आणि 9ला गुणावणार. चला, 5 गुणिले 9 किती येणार बरं? म्हणजे 5चा पाढा कितीपर्यंत बोलावं लागेल?
9 पर्यंत.
कितीपर्यंत?
9 पर्यंत.
कितीपर्यंत बोलावं लागेल?
9 पर्यंत.
रोहन बोलून दाखव बरं, 5चा पाढा 9 पर्यंत पटकन.
5 5 15, 5 1 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 6 30, 5 7 35, 5 8 40, 5 9 45.
5 9 45.
45.
आता हे 45 जसे तसे लिहिणार का रे?
नाही.
मग जसेच तसे लिहिणार मी नाही, कस काय?
हे 45 मी जसेच तसे लिहिणार. या 9च्या इकडे काही अंक आहे का?
9.
नाही ना. मग मी हे 5 गुणिले 9 किती लिहिणार? 45 जसेच तसे लिहिले आहेत का बघा. आता काय करावं लागेल आपल्याला? या 5 ने आपण 9 ला गुणवलं. आता 9 नंतर इकडे अंक आहे का कुठला? नाही. म्हणून 5 ने आता पुढे आपल्याला गुणाकार करायची गरज आहे का?
नाही.
नाही. म्हणून आपण हे 45 काय केले, जसेच तसे लिहून टाकले. आपल्याला हातचे द्यायची गरज नाही ना, तिथं अंक असता मग आपण हातच्याला दिला असता, मग ते आपल्याला लिहायची गरज नव्हती. पण इथं 45 जसेच तसे लिहा लागेल. आता पुढे बघा, आता कोण इथं?
एक.
आता 5 ने गुणवला. आता कोणाला गुणायचं आपल्याला?
एक.
1 ने. आता सगळ्यात पहिले हा एककच्या घरात आहे, हा कुठं आहे?
दशक.
दशकच्या घरात. म्हणून काय करायचं, सगळ्यात पहिले या 5 खाली एक शून्य द्यायचा किंवा मग बेरीजचं चिन्ह द्यायचं, तुम्हाला जे आवडेल ते करा. इथं मी कशाचं दिलं? शून्य लिहिला. आणि मग सुरुवात करणार दशक स्थानचे अंक किती आहेत? 1. आणि ह्या 1 ने कोणाला गुणवणार मी?
9.
9 ला. 1 गुणिले 9 किती येणार?
9.
किती येणार? 9. हे 9 जसेच तसे लिहिणार.
9.
बघा आता हे झालं तयार आपलं. आता इथं याला काय करणार आपण? यांची बेरीज, बरोबर की नाही? गुणाकारामध्ये नेहमी काय करावं लागते? बेरीज. आणि भागाकारामध्ये काय करावं लागते?
वजाबाकी.
लक्षात ठेवायचं. म्हणून बेरीजचा मोठा भाऊ कोण आणि वजाबाकीचा मोठा भाऊ, समजलं?
गुणाकार. भागाकार.
म्हणजे ही जोडी. आता इथं काय करावं लागेल आपल्याला? बेरीज. कोणाची? बघा हे आपण काढलेली संख्या, बरोबर की नाही? आता बघा 5 अधिक 0 किती येणार उत्तर?
5.
5. 4 अधिक 9 किती?
13.
13.
किती?
13.
13. किती झाले पूर्ण?
135.
135.
किती आलं?
135.
बघा 135 आली. ही संख्या आपण नंतर लिहूया का? जरा थोडंसं इथं हे आपल्याला दिसायला जरा ते होतं, आपण नंतर लिहू. ओके झालं? बघा एक अंकी संख्येला आपण दोन अंकी संख्येने कसं गुणतात हे गुणाकार केलं, बरोबर? मग आता बघा एकूण किती आहेत त्या रांगांमध्ये झाडं? पूर्ण झाडं किती आहे?
135.
किती आहे?
135.
एका रांगेत किती होते आणि असे किती रांगा होत्या?
9. 15.
मग पूर्ण मिळून किती झाडं झाले?
135.
135. आता दुसरं बघा, आता असं समजूया आपण की एका रांगेमध्ये जी 75 मुलं आहे, किती आहे?
75.
75.
एका रांगेत किती आहे?
75.
असे किती रांगा आहे?
27.
किती आहे?
27.
किती रांगा आहे?
27.
बघा एका रांगेत किती आहे?
75.
75. अशा किती रांगा आहेत?
27.
27 रांगा. मग सगळे मिळून किती मुलं असतात? मग यासाठी काय करावं लागेल आपल्याला?
गुणाकार.
गुणाकार. बेरीज जर करायची असेल तर कशी करावं लागेल?
27 वेळा 75.
म्हणजे 75 किती वेळा लिहावं लागेल? 27 वेळा.
27 वेळा.
75 75. आणि मग काय करावं लागेल? बेरीज. मग याच्यात काय होणार? आपला वेळ जाणार.
वेळ.
मग त्याच्यासाठी आपण गुणाकार ही पद्धत वापरून ते करू शकतो. गीताली समजत आहे का? मग इकडे बघा, आता बघा काय करायचं, 27 ने आपल्याला 75 ला गुणायचं. आता 27चा पाढा कोणाचा पाठ आहे?
27चा पाढा कोणाला येतो? नाही? चला ठीक आहे, 27चा पाढा नाही पाढा, बरोबर का? साकेतचा आहे?
साकेत 27चा.
27 7 नाही माहिती.
नाही माहिती का? बरं ठीक आहे, ठीक आहे, चालेल. म्हणजे काही चुकतो, म्हणजे 26 पर्यंत येतात त्याला, 27चा नाही येत. चला ठीक आहे, पण आपल्याला 7 आणि 2चा पाढा येतो का?
हो.
2 आणि 7चा येतो का? चला मग त्यांचा वापर करून आपण काय करू, 75 सोबत त्याचा गुणाकार करू. कसा करायचा ते बघूया. आता गुणाकार करताय जसं इथं केलं तसं अगदी तसंच इथं करायचं. काय करायचं बघा, 7 ने कोणाला गुणवायचं पहिले?
पाच.
5 ने, बरोबर. चला 7चा पाढा किती पर्यंत बोलावं लागेल?
पाच.
5
बोला बरं, 7 5 किती?
35.
35.
35 ची किती लिहिणार?
5.
पाच.
काही इथं 35 लिहिणार आपण,
नाही.
नाही.
कारण या 5च्या इकडे अंक आहेत, त्याच्यामुळे आपण इथं डायरेक्ट 35 लिहिणार नाही. जशी इथं काय केले आपण डायरेक्ट 45 लिहिले, तशी इथं लिहिता येईल का?
9.
नाही. मग इथं किती लिहिले? 5. 3 कुठे लिहिणार आपण?
7.
7च्या डोक्यावर, म्हणजे काय हातच्या दिलात आपण. आता काय करणार आपण? काय करणार?
7 7.
7 गुणिले 7 किती येणार?
49.
49.
49 मध्ये किती टाकावं लागेल?
3.
3.
किती आले?
52.
52.
आता 52 मी जसेच तसे लिहिणार का?
हो सर.
कारण याच्या इकडे अंक नाहीत ना, म्हणून आजच्याला देणार का? नाही. म्हणजे इथं संख्या संपलीत म्हणून इथं काय लिहिणार? 525 आलं. ओके, हे झालं आता इथपर्यंत. आता पुढे बघा, आता हा आजच्या मी पुसून टाकतो. ओके, त्याचं काम झालं. आता बघा, आता दशकच्या घरात कोण आहे? 2.
2.
आता किती घर सोडून आहे? एक घर सोडून दुसऱ्या घरात आहे. म्हणून इथं काय करावं लागेल आपल्याला?
गोल नाही तर बेरीज.
इथं काय करावं लागेल?
0.
शून्य नाही तर बेरीजचा चिन्ह.
नाही तर बेरीजचा चिन्ह.
शून्य नाही तर बेरीजचा चिन्ह.
बेरीजचा
किती द्यावं लागेल शून्य?
एक.
1.
1 का 2?
एक.
म्हणजे आता इथं पहिलं घर लागतं म्हणून इथं काय करायचं? पहिला शून्य देऊन टाकायचा. त्याच्यानंतर जर अजून एखादा अंक असता तर मग काय करावं लागलं असतं? इकडं अजून तुम्हाला शून्य वाढवत वाढवत जावं लागतं. ते कसं आपण बघूया 3 अंकी आल्यावर नंतर ते तुम्हाला समजून सांगेल. आता पहिले आता काय करावं लागेल? 2 नी गुणायला सुरुवात करायची. आता 2 नी कोणाला गुणावं लागेल पहिले?
5. 5.
चला सांगा बरं,
पाचला.
10.
10ची इथं किती लिहिणार?
10. 0.
0.
हातच्याला किती देणार? 1.
1.
2 गुणिले किती?
7.
7.
किती आले?
7.
14.
14.
14 आणि 1 किती?
15.
15.
ओके, 15 तसेच तसे लिहू.
हो सर.
आता यांची काय करावं लागेल?
बेरीज.
आता 5 अधिक 0 किती येणार?
5.
5.
5. 2 अधिक 0
2.
2.
5 अधिक 5
0.
10.
5 अधिक 5 0.
10.
10.
10.
10ची किती लिहिणार? 0.
0.
हातच्याला किती देणार?
1.
1 आणि 1 किती?
2.
2.
किती आलं उत्तर?
2025.
मग एकूण किती मुलं आहेत तिथं?
2000.
25.
समजतंय का? कोणाला नाही समजत आहे? कोणाला नाही समजलं? समजलं का?
हो सर.
कोणाला नाही समजत असं काय आहे का? नाही? चला ओके. आता हे बघा, हे काय करावं लागेल? आता असं समजूया, एका लाईनीमध्ये 327 झाडे लावलेली आहेत. किती?
327.
327. अशा किती लाईनी आहेत?
36.
36. मग पूर्ण किती झाडे लावलेले आहेत? आता हे जर बेरीज करायची असेल तर कशी करावं लागेल बरं?
सर 36, सर 327 36 वेळा लिहावं लागेल.
म्हणजे 327 आपल्याला काय करावं लागेल? 36 वेळा लिहावं लागेल आणि मग त्याची काय करावं लागेल? बेरीज. मग काय होईल?
टाइम वेस्ट होईल.
टाइम वेस्ट होईल, बरोबर की नाही? तोपर्यंत मग आपल्याला वेळ जाईल ना जास्त, म्हणून आपण काय करू शकतो? गुणाकाराचा वापर करून ते सोडवू शकतो. कसं? चला माहिती तुम्हाला? चला आता काय करावं लागेल? कोण सांगतंय? घेतो. आता काय करावं लागेल? सगळ्यात पहिले काय करावं लागेल?
सर सहाचा पाढा सातपर्यंत बनवा.
म्हणजे 6 पहिले हे 3 अंकाला आपल्याला गुणावं लागेल, म्हणून सगळ्यात पहिले 6 आणि 7 ला गुणावं लागेल, म्हणजे 6चा पाढा 7 पर्यंत बोलावं लागेल. बोला बरं,
7
6, 6 2 12, 6 3 15, 6 4 24, 6 5 30, 6 6 36, 6 7 42.
6 24, 6 5 30, 6 6 36, 6 7 42,
इथं किती लिहिणार मी?
2,
2,
2. आजच्याला किती देणार?
4,
4,
किती देणार?
4,
4,
ओके. आता 6चा पाढा कितीपर्यंत बोलणार
2 पर्यंत.
2
सांगा मग?
12, 12,
12 आणि 2 किती?
12, 13,
16,
12 आणि 4, सॉरी 12 आणि 4 किती?
16,
16,
1600. इथे किती लिहिणार?
6,
6,
6. आजच्याला किती?
1,
1,
6 गुणिले 3 किती?
18, 19,
18 आणि 1 किती? बघा आता मी हे आजच्याचे पुसून टाकतो. ओके, हे आजचे मनात पकडायची सवय लावायची. ओके, आता इथं काय करणार मी?
0,
0 लिहिणार. ओके, 0 किंवा बेरीजचं चिन्ह लिहिणार, तुम्हाला जे वाटेल ते. आणि काय करणार आता? 3 नी गुणायला सुरुवात करूया. आता 3 नी कितीला गुणावं लागेल?
7,
हा, मग किती येणार सांगा पटकन.
21,
21,
3 7 21 किती लिहिणार?
21, 1,
आजच्याला किती?
2,
2,
3 गुणिले 2 किती?
6, 8,
आणि 6 आणि 2 किती? 8. आणि 3 आणि 3 किती?
6,
9, 9, 9,
3 आणि 3 गुणिले 3 किती येणार?
9,
9, 9, 9,
6 की 9? किती येणार? 9. आणि यांची काय करावं लागेल आपल्याला आता?
बेरीज 9, 7,
किती येणार सांगा? 6 आणि 1 7, 9 आणि 8 17, चला 1, 10 आणि 1 11.
17, 1, 11,
किती आलं उत्तर आपलं?
1700.
11,772.
बरोबर आहे का? समजलं? आता हे कसं सोडायचं बघायचं. चला फास्ट मध्ये 7 गुणिले 2 किती येणार? पटापटा सांगा.
14, एक.
1400 1. पटापट सांगा. 7 गुणिले 3 21 मध्ये 1 टाकला किती?
21. 22. 22.
आजच्याला 2.
1, 2.
7 गुणिले 2 किती?
14. 14.
14 मध्ये 2 टाकले किती?
16.
1600 किती लिहिणार?
6.
हा, आजच्याला किती?
1.
हा, 7 गुणिले 3 3, 7 3 21 आणि 1 किती?
21. 22.
इथं किती लिहिणार मम्मी?
22.
22. इथं काय लिहिणार? सॉरी, बेरीज किंवा शून्यचं चिन्ह. चला शून्य लिहूया आपण. 5 गुणिले, आता काय करणार? 5 ने सुरू करणार. 5 गुणिले 2 किती?
10.
आजच्याला किती?
1.
हा, इथं हे पुसून टाकतो थोडा वेळ. 1. चला 5 गुणिले 3 किती?
15.
15 आणि 1 1600 किती लिहिणार?
16. 6.
आजच्याला 5 गुणिले 2 किती?
1. 10.
10 आणि 1 1100 किती लिहिणार?
11. 1.
आजच्याला किती?
1.
5 गुणिले 3 किती?
15.
15 आणि 1 किती?
16.
16 तसेच तशी लिहू. आता काय करावं लागेल?
बेरीज.
आता बेरीज करणार. 4 अधिक 0 किती?
4.
2 अधिक 0 6 अधिक 6 1200 किती लिहिणार?
2. 12. 2.
आजच्याला किती?
1.
2 आणि 1 3 आणि 1
3. 4.
6 आणि 2 आणि 1 जसाचा तसा.
8. 9.
किती आलं उत्तर? कोण वाचून दाखवतोय? कोण वाचून दाखवतोय? चल मानस वाच बघू.
1,84,224.
बरोबर आहे का?